दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update 21 june 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त टक्केवारीच्या 75च्या उंबरठ्यावर आहे. ते 72.79% इतकं भरलेलं आहे. आज हे धरण 75% भरेल. धरणातलं एकूण पाणीसाठा हा 102.65 TMCचा आहे. यातलं उपयुक्त पाणी हे 39 TMC इतकं आहे. आज उजनीवर 1 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. 1 जूनपासून 69 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे आणि मे महिन्यामध्ये मान्सूनपूर्व जो पाऊस पडला तो 255 मिलीमीटर इतका होता. दरम्यान उजनीमध्ये येणारी जी आवक आहे ती आता कमी झालेली आहे. 42,637 क्युसेकनं पाणी उजनीमध्ये येत आहे, कारण घाटमाथा, भीमा, खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये पाऊस खूप मंदावलेला आहे. त्यामुळे उजनीत येणारी आवक ही आता कमी झालेली आहे. पुणे बंड गार्डनचा विसर्ग कमी झालेला आहे, त्यामुळं उजनीत येणारी आवक ही कमी झालेली आहे. त्यामुळे आता उजनी ही आता हळूहळू वधारेल. दरम्यान धरणामधून जे पाणी सोडलं जातं आहे तो विसर्ग 15,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे आणि वीज निर्मितीकरता 1,600 क्युसेक असं 16,600 क्युसेकनं पाणी उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यामध्ये सुद्धा आज काहीसा पाऊस मंदावलेला दिसतोय. दोन धरणांवर बरा पाऊस पडला आहे, मात्र अन्य धरणांवर पावसाची नोंद फार कमी आहे. भाटघर धरणावर 9 मिलीमीटर, नीरा देवघरवर 27, वीरवर पावसाची नोंद नाही आहे. गुंजवणी धरणावर 57 मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. येथील जी सगळी धरणं आहेत ती आता हळूहळू भरतायत. वीर धरण आहे ते 81.87% भरलेलं आहे. भाटघर 17.93, देवघर 21.49 आणि गुंजवणी धरण 40.48% इतकं भरलेलं आहे. या सर्व धरणांमध्ये मिळून 15.92 TMC पाणीसाठा झालेला आहे. तो 32.95% इतका आहे. मागील वर्षी याच तारखेला 9.78% ही धरणं भरली होती. यंदा जास्त पाणीसाठा आहे.